आजच्या व्हिडिओमध्ये आपण रव्याचा शिरा बनवणार आहोत, थोड्या वेगळ्या पद्धतीने आणि खूपच चविष्ट बनणार, छान असं लुसलुशीत बनणार. तर त्यासाठी मी इथे एक पाव रवा घेतलेली आहे आणि त्याच्यात दुप्पट दूध घेतलेलं आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही जर एक ग्लास रवा घेतलात तर दोन ग्लास दूध घ्या आणि त्या दुधामध्ये आपल्याला आता या रव्याला छान असं भिजवून ठेवायचं आहे पंचवीस मिनिट. पंचवीस मिनिट तर आपल्याला हा रवा भिजवून ठेवायचाच आहे, त्याच्यापेक्षा कमी नाही. आणि त्याचबरोबर मी आता इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, तुम्ही तूप पण घेऊ शकता, माझ्याकडे तूप अवेलेबल नव्हता म्हणून मी इथे तेल घेतलेली आहे. आता या तेलामध्ये मी हे काजू टाकलेली आहे, या काजूंना छान असं फ्राय करून घेत आहे. बघू शकता तुम्ही, तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात बदाम पिस्ता वगैरे ते पण टाकू शकता. मी इथे फक्त काजू टाकलेली आहे. आता हे काजू छान असे फ्राय झालेले आहेत, आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काजू छान असे फ्राय करून झालेले आहेत. आता आपल्याला इथे साखर टाकायची आहे. बघू शकता मी इथे मोठ्या वाटीने एक वाटी साखर घेतलेली आहे, साधारणतः अर्धा पाव साखर आहे. बघू शकता साखर टाकल्यानंतर साखरेला छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता जोपर्यंत हे साखर पूर्ण मेल्ट नाही होत तोपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर बघू शकता साखर छान अशी मेल्ट झालेली आहे आणि कलर पण चेंज झालेला आहे. त्याच्यामध्ये मी आता विलायची पावडर टाकलेली आहे. विलायची पावडर टाकल्यानंतर त्याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघू शकता आपण हा पंचवीस मिनिटं रवा भिजू टाकून ठेवलेला होता दुधामध्ये, तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता आता आपल्याला याला छान असं परततच राहायचं आहे. बघू शकता लगातार आपल्याला परततच राहायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मीडियम गॅसवरती आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत याच्यातलं पाणी हा सुकत नाही, म्हणजे हे छान असं मोकळा मोकळा होत नाही तोपर्यंत आपल्याला परततच राहायचं आहे. बघू शकता छान असं हा मोकळा मोकळा व्हायला लागलेला आहे, असं परततच राहायचं आहे. छान परतून घेऊया. बघू शकता मी छान अशी परतून घेतलेली आहे. दोन ते तीन मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे कमी गॅसवरती. दोन तीन मिनिटानंतर बघू शकता छान असा हा रवा शिजलेला आहे. बघू शकता तुम्ही छान असं परतून घेऊया. आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये जे आपण काजू फ्राय करून ठेवलेले होते ते काजू आपण इथे टाकून घेऊया. आणि त्याचबरोबर मी आता इथे थोडं किशमिश पण टाकून घेत आहे. तुम्ही तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते पण तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. आता यांना छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घेऊया. छान असं परतून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. बघू शकता एक दोन मिनिटानंतर आपला रव्याचा शिरा एकदम रेडी झालेला आहे. खूपच मऊ आणि लुसलुशीत आपला शिरा रेडी झालेला आहे. बघू शकता एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूपच tasty लागतो. आता आपण हा शिरा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय आपला लुसलुशीत रवा रेडी झालेला आहे, शिरा रेडी झालेला आहे. खूपच tasty लागते, एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.